नमस्कार. बंगालच्या उपसागरात कमी दाबाच्या क्षेत्राच्या प्रभावामुळे पावसाला पोषक हवामान होत आहे. कोकण, घाटमाथा आणि पूर्व विदर्भात आज जोरदार पावसाची शक्यता आहे. आज 8 सप्टेंबर पुणे, सातारा जिल्ह्यात घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्याने अतिदक्षतेचा इशारा आणि ऑरेंज अलर्ट कायम दिला आहे. कोकण, घाटमाथा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. राज्यात कमाल तापमानात चढउतार सुरूच असून शनिवारी दिनांक 7 सप्टेंबर सकाळच्या 24 तासामध्ये ब्रह्मपूर आणि नागपूर येथे उच्चांक 34.2 अंश सेल्सिअसची तापमानाची नोंद झाली आहे. राज्यात अनेक ठिकाणी कमाल तापमानाचा पारा 30 अंशाच्या वरच आहे. कोकण, मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यासह राज्यात ऊन सावल्यांचा खेळ सुरू असून ठिकठिकाणी दुपारनंतर आभाळाच्या काळ्या फळ्या निघून काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी कोसळत आहे. आज पण त्याच पद्धतीने पाऊस होणार आहे. आज 8 सप्टेंबरला पुणे, सातारा जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीडच्या देखील काही भागात दुपारनंतर मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर जोरदार अतिजोरदार पाऊस पुणे, सातारा जिल्ह्यात आणि जोरदार पावसाचा इशारा पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, कोल्हापूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात जोरदार पाऊस. बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा या जिल्ह्यात देखील जोरदार पाऊस राहील. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.